श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजचा हा व्हिडिओ सुरुवात करते. न खाये भोगी तस द्योगी हे आपण नक्कीच ऐकले असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद देणारं व उपभोगणारं सण आहे. येत्या तेरा जानेवारीला आहे भोगीचा सण. भोगी ही आनंदाचा सण आणि उपभोगणारा सण म्हणून मानला जातं. पण भोगी या शब्दाच्या असं सणा असं सणाला दुसराही अर्थ आहे की जेव्हा आपण देखील नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाच्या आठवण काढली जातं. इंद्रदेव आणि धर्तीवर उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केले होते. अशी मान्यता आहे की पीक वर्षानुवर्षा पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केला जातो. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेतात नवीन बहार आलेली असतो, त्यामुळे थकलेली शेतकऱ्यांना थोडासा विश्रांती लाग विश्रांती लागत लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीच्या भाज्या आणि तिळा मिश्रित बाजरीच्या भाकरीच्या आस्वाद देत घेतात. आता ही भोगीच्या भाजी बनवताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या व तसेच कोणत्या भाज्याचा समावेश चुकूनही आपल्याला करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व सेवा केला तर त्यामुळे आपल्याला अनेक पटींनी पुण्यफळ प्राप्त होतो असतं. पण या दिवशी आपल्याकडून काही चूक झालं तर त्याचा दुष्परिणाम आपल्यावर भोगावे लागतो. आता आपण जाणून घेऊया काही गोष्टी करायच्या नाही, पण आपल्याला काही गोष्टी माहिती नसेल तर त्यामुळे आपल्याकडून न कळता काही चूक हा घडतात. तर आजच्या हा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भोगीच्या दिवशी आपल्याला कोणत्या दोन भाज्याच्या सेवन हे करायच्या नाही, तसेच भोगीच्या दिवशी कोणत्या चूक आपल्याला आवर्जून टाळायच्या, तसेच भोगीच्या दिवशी आपल्याला ही भोगीच्या भाजी कशी बनवायच्या आहे याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाच्या अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपण आणि जर स चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेलायकनला सुद्धा प्रेस करा. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे.
अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करत असतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ प्राप्त होत असतो. या भोगीच्या दिवशी आपल्याला आवर्जून अभ्यंगस्नान ही करायच्या करायच्याच, कारण भोगीच्या दिवशी अभ्यंगस्नान विशेष महत्त्व हे दिलं जातं. आपल्याला या दिवशी तिळाच्या उटणा तयार करायच्या आहे. उटणा तयार करताना आपल्याला थोडासा पांढरे तीळ घ्यायचे आहे. अगोदर हे तीळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये थोडीशी हळदी टाकायची आहे आणि यानंतरनं आपल्याला आंघोळही करायची आहे. आंघोळीच्या अगोदर हे अगोदर आपल्या संपूर्ण अंगाला हे तिळाच्या मिश्रण आपण तयार केलेले आहे, म्हणजे जे अभ्यंगस्नानाच्या आपण उटणा तयार केलेली आहे ते आपल्याला शरीराला लावून घ्यायचे आहे. आपल्यामध्ये असणारे जेवढं पण नकारात्मक आहे ते दूर होत असतो. प्रत्येक भागात विशे विशेष विशेबने वेगवेगळ्या पद्धतीने असतात. आता तुमच्या इथे जी पद्धत असतो त्याप्रमाणे तुम्हाला भोगीचे सण हात साजरी करायचे आहे. तसेच हे उटणे लावून झाल्यानंतर ना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा पांढरे तीळ टाकायचे आहे, थोडासा गंगाजलसुद्धा टाकायचा आहे. स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्र स्नान केल्याने पुण्य तर प्राप्त होतच असतो, पण हे आपल्याकडून झालेली कळता न कळता चुकापासून सुद्धा आपल्याला मुक्तही मिळत असतो. तसेच या दिवशी आवर्जून घरातली प्रत्येक सदस्य केशावर पाणी हे टाकायचे आहे. असे केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता तर दूर होत असतो आणि आजारपण देखील दूर होत असतो. आंघोळ झाल्यानंतर ना आपल्याला या दिवशी शुभ वस्त्र हे परिधान करायचे आहे. आता आपल्याला भोगीच्या भाजी हा बनवायच्या आहे. आपल्याला सकाळी ही जी भोगीच्या भाजी आहे तर ते तयार करायचे आहे, कारण या भाजीच्या आपल्याला नैवेद्य दाखव दाखवायचे आहे. तर या भोगीच्या दिवशी अनेक भाज्या हा एकत्रित केला जातात. यामध्ये प्रमुख प्रामुख्याने हरभरा, पाव पावडा पावटा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणे, फ्लावर आदी भाज्याची वापर हे केला जातात. तसेच या दिवशी चपाती व न बनवता प्रम प्रमुखाने प्रमुखाने बाजरीच्या भाकरीही बनवलं जातं. आता हा ही बाजरीच्या भाकरी बनवताना आपल्याला आवर्जून यामध्ये थोडासा पांढरे तीळ टाकायचे आहे आणि पीक पीठ मळायचे आहे. अगदी तुम्ही भाकरी तयार झाल्यानंतर ना त्यावर सुद्धा पांढरे तीळ हे टाकू शकता.
तीळ लावलेली बाजरीच्या भाकरी आपल्याला या दिवशी बनवायच्या आहे. पहिला त्या बाजरीच्या भाकरीला आपल्याला नैवेद्य व दाखवायचे आहे. तसेच याच्यासोबत आपल्याला लोणी, पापड, वांग्याची भरीत चटणी आणि खमंग खिचडी करायच्या परंपरा आहे. आता बरेच ठिकाणी बाजरीच्या भाकरी आणि भोगीच्या भाजी ही बनवलं जातं आणि ही ती भाजी जी आहे तर आपल्याला सुग सु सुगडामध्ये टाकायचं आहे. अगोदर सुगडा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मग त्या सुगड्यामध्ये भोगीच्या भाजी आणि बाजरीच्या भाकरीही टाकायच्या आहे. याच्या नैवेद्य आपल्याला दाखवायच्या आहे. आता संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर हा नैवेद्य आपल्याला तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातं असे सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्या इथे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला नैवेद्य दाखवायला आहे. भोगीच्या भाजी बनवताना यामध्ये वापरलेल्या जाण जाणाऱ्या भाज्याच्या सुद्धा खूपच महत्त्व आहे. वांगा हे वातळ असल्यामुळे याचा वापर न हा अनेकदा करू नये असे सांग सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याच्या भरीत व वांग्याच्या भाजी खाणं आरोग्यासाठी फायदेशीर असतो. तसेच शेंगदाणे आणि तीळ हा सुगंध पदार्थ असल्यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होत असतो. असे सेवन केल्यामुळे त्यांच्या त्वच त्यांच्यातल्या क कोरडापणेसुद्धा कमी होण्याच्या मदत मिळत असतो. तसेच या भाजीसह दूध, दही, ता तूप, लोणी, ताक असे दुग दु असे पदार्थही खावे, जेणेकरून जेणेकरून शरीरात उष्णता निर्माण झाली तर पोटात थंडावा राहील, शरीराला आराम मिळेल. यासाठी भोगीच्या भाजी हा करायच्या येत. तसेच या भाज्या खाऊन त तुमची तब्येत अधिक चांगली राहण्यास मदत मिळतो. तसेच तसेच या पदार्थासोबत आवर्जून बाजरीच्या भाकरी हा बनवलं जातं, कारण बाजरी हा उष्ण पदार्थ आणि थंडीमध्ये बाजरी खाणे हे अतिशय उत्तम मानलं जातं. शरीरातला उष्ण देणारी आणि फायदे फायदेशीर असा हा बाजरीचा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून मिसळून बाजरीच्या पीठ मिळावे आणि त्याच भाकरी बनवायच्या. ही बाजरीच्या भाकरी आहे ती भोगीच्या भाजीसोबत अतिशय चविष्ट आणि अप्रतिम लागतो. दोन्हीही पदार्थ उष्ण असल्यामुळे शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी या दिवशी मसूर मसूर ह्या सणाला आनंद घेण्याच्या मोहरी येतात. वर्षभर आपल्याकडून काही चुकलं असेल तर तिळगुळ घेऊन क्षमा माग मागतील आता वर्षभर त्या नात्यातली गोडवा टिकून राहण्यासाठी शुभेच्छा देखील दिला जातं. आता भोगीच्या भाजी तयार करून झाल्यावर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हे जो दिवा आपण प्रज्वलित करणार तर तुम्ही रोजच्या देवपूजाच्या असलेली दिवा घेतला तरीही चालणार आहे. मातीची पण पण पंती घेतला तरीही चालणार आहे. अगदी तुम्ही कोण कणक्यापासून दिवा तयार केलं तरीही चालणार आहे. आता एक प्लेट घ्या. प्लेटावर प्लेटावर आपल्याला थोडीशी तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदूळावरती आपल्याला एक तर मातीच्या पंती तयार घ्यायच्या आहे की अगदी तुम्ही कोण कणकेचा दिवा घेतला तरीही चालणार आहे. ते दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीच्या एक वात तयार करून लांब वात ही टाकायच्या. तसेच त्या वातीमध्ये दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला तिळाच्या तेल टाकायच्या किंवा तुम्ही सुद्धा गाईच्या शुद्ध तूप टाकलं तरीही चालणार आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायच्या आणि चिमूटभर पांढरे तीळसुद्धा टाकायचे आहे. आता हे तुम्ही अकरा किंवा एकवीस तीळ जो आहे ते त्या दिव्यामध्ये टाकू शकता. आता हा दिवा जो आहे तर आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या. आत या दिव्याच्या सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचे आहे. आता आपल्याला नैवेद्य हा देवाला दाखवायचा दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ना देवघरा देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसवायच्या आणि आपल्याला ओम नमो भगवती वासुदेवाय नमः प्रभावी मंत्र एकशे आठ वेळा भाग करायचा आहे. यानंतर ना आपल्याला हात जोडून आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहे, ते विघ्न आहे, ते दूर दोष आहे, वाईट भोग आहे ते दूर होण्यासाठी मनोभावी प्रार्थना करायच्या आहे. तसेच या दिवशी विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्हाला संपूर्ण शक्य असेल तर मन मन म्हणू शकता. ये येत नसेल तर तुम्ही हात जोडून बसा, तर हात जोडून बसा व आणि तुम्ही श्रवण केलात सु तरीसुद्धा याच्या तुम्हाला खूपच पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आता जाणून घेऊन त्या कोणत्या भाज्या आहे त्याच्या आपल्याला चुकूनही भोगीच्या दिवशी सेवन हे करायच्या नाही. तर भोगीच्या दिवशी आपल्याला कोणत्याही प्रकारच्या मासा मांसाहार हा करायचा नाही, मांसाहार करायचा नाही. मांस, मटण, मच्छी हे अंडी सेवन या आपल्याला करायच्या नाही, घरातसुद्धा नाही करायच्या किंवा घरातली इतर सदस्यांनी बाहेर जाऊन सुद्धा करायच्या नाही. तसेच या दिवशी मांसाहारी भाज्याच्या सेवन करणं सुद्धा वर्ज्य मानलं जातं. आता आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा मसू मसुरीच्या डाळीच्या सेवन हे करायच्या नाही किंवा आपण आता खिचडी ही बनवणार आहे, त्या खिचडीमध्ये आपण डाळी हा टाकत असतो, तर त्या डाळीमध्ये सुद्धा आपल्याला चुकूनही मसुरीच्या डाळीच्या सेवन हे करायच्या नाही, म्हणजे ती डाळ टाकायच्या नाही आणि आपल्या खायच्यासुद्धा नाही. याच्याबरोबर या दिवशी चुकूनही आपल्याला कांदा आणि लसूणाच्या सेवनसुद्धा करायच्या नाही, कारण कांदा आणि लसूणसुद्धा मा तमाशी पदार्थामध्ये येतं आणि कोणत्याही उपवासामध्ये किंवा कोणत्याही शुभ दिवशी कांदा आणि लसूण सेवन हे करायच्या नाही. त्या उलटा आपल्याला स्वास्तिक अन्नाच्या सेवन हे करण्याच्या तर काही चूक आहे त्यासोबतच या काही भाज्या जो आहे चुकूनही आप आपल्याला भोगीच्या दिवशी खायच्या. जर न कळता न कळता आपल्याकडून या भाज्याच्या सेवन केला गेला तर आयुष्यामध्ये आपल्याला वाईट भोग भोगावा लागतो. यामुळे आपल्याला जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या संकटाने आपल्याला समोर येवी जाऊ लागू शकतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यात क कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.